नाशिक येथील सावित्रीबाई फुले चौकात साकारण्यात आलेल्या स्मारकात फुले दाम्पत्याच्या भारतातील सर्वात मोठ्या अर्धाकृती ब्राँझ धातूच्या शिल्पांचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व पालकमंत्री दादाजी भुसे, अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, माजी मंत्री महादेव जानकर, खासदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पण सोहळा पार पडला. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीमाई फुले यांना जिवंतपणी अनेक समाजाकडून अडथळे निर्माण करण्यात आले. त्यांच्या निधनानंतर देखील त्यांच्या विचारांवर हल्ला करून ते नष्ट करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यांचे अभेद्य विचार कायम राहिले आहे. त्याचप्रमाणे नाशिक येथील मुंबई नाक्यावर उभारलेले हे पुतळे अतिशय मजबूत असून ते अभेद्य राहतील, असा विश्वास यावेळी मान्यवरांकडून व्यक्त करण्यात आला. महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांचे विचार समाजात रुजविण्यासाठी अविरत काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. Bureau report, Shri news, Nashik.
Jyotirao Phule आणि सावित्रीबाई फुले यांनी जिवंतपणे सुद्धा अनेक वादळ वाऱ्यांना तोंड दिलं. त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांच्या विचारांना अनेक वादळांनी टक्कर दिली, पण विचार खुंटले नाही. तसाच हा पुतळा सुद्धा अतिशय मजबूत पायावर उभा आहे. पुतळ्याचा पाया फार खोलवर आहे आणि त्या पायावर पुतळा उभा आहे. चिपळूणकर यांच्या वाड्यात, तेही ब्राह्मण, तिथे इतरांच्या बरोबर विरोध करायला आम्हीच पुढे. त्याच्या साथीनं स्वातंत्र्याच्या सूर्याला माथ्यावर कोरणाऱ्या महात्मा ज्योतिराव सारख्या महान समाज सुधारका आधार होणाऱ्या या माऊलीला कशाचीच फिकीर नव्हती.
अर्धपुतळा माझ्या माहितीप्रमाणे माझ्या आजपर्यंतच्या बघण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा अर्धपुतळा कुणाचाही मी पाहिला नाही, तो आज उभयतांचा पाहायला मिळाला आहे. स्त्री शिक्षणाच्या साठी आयुष्य वेचणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारत रत्न मिळावं ही संपूर्ण महाराष्ट्राची भावना आहे आणि या जनभावनेचा आवाज देण्याचं काम आम्ही अनेक वेळा केलेलं आहे आणि याकरता केंद्राकडे देखील मुख्यमंत्री आम्ही सगळेजण पाठपुरावा करणार आहोत.
त्या कार्यक्रमाचं वर्णन एका वाक्यात करायचं असेल तर हे सगळे कार्यक्रम एक महाराष्ट्र श्रेष्ठ महाराष्ट्र अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केले.
एकीकडे ज्यांनी खऱ्या अर्थानं या देशामध्ये समाज सुधारणेची सुरुवात केली, एक मोठा लढा उभारला आणि ज्या समाजामध्ये विषमता होती, भेद होता, ज्या समाजामध्ये सामान्य माणसांना, महिलांना एक प्रकारे हिणवलं जात होतं, किंमत नव्हती, त्यांना संघर्षातून उभं करण्याचं काम ज्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलं, त्यांचं अतिशय भव्य अशा प्रकारचं शिल्प या ठिकाणी उद्घाटन करण्याची संधी आम्हाला मिळाली.
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या केवळ महाराष्ट्रासाठी नाही तर जगासाठी वंदनीय होत्या. आणि शेतकरी, कामगार, महिला आणि कष्टकऱ्यांसाठी त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केलं. स्मारक शिल्प झालेलं आहे आणि जाणारा येणारा प्रत्येक जण त्या ठिकाणी जाता येताना नमस्कार आणि वंदन केल्याशिवाय पुढे जाऊ शकणार नाही, कारण या दोघांचंही कर्तृत्व तेवढं महान आहे. आणि म्हणून या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या अर्धपुतळ्यासमोरून नतमस्तक होताना जाताना ऊर्जा घेऊन जातील, प्रेरणा घेऊन जातील आणि त्यांनी दिलेला जो संदेश आहे तो संदेश घेऊन जातील.